नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आज सोयाबीनचे मार्केट काय ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे बहुतांश बाजार समित्यांमध्ये मार्केट म्हणावं तसे नाही, मात्र पुढच्या काही काळामध्ये जे बाजारभाव वाढू शकतात का ते आपण बघणार आहोत. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे राज्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये बाजारभाव आहे. यानंतर सोलापूरमध्ये कमीत कमी तीन हजार सातशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर बघितलं तर जे आहे लातूर लासलगावमध्ये त्याप्रमाणे नांदेडमध्ये जर बघितलं तर कमीत कमी जे आहे तीन हजार आठशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे मार्केटमध्ये आपल्याला या ठिकाणी मोठा बदल होण्याची गरज आहे. मात्र सध्या जर बघितलं तर जे बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव जे आहे कमीत कमी या ठिकाणी जे आपल्याला पाच हजार रुपये पाहिजे तर शेतकरी मित्रांना परवडेल. मग सध्या जर बघितलं तर जे आहे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला खूपच कमी दिसत आहे. सध्याच्या बाजारभावातून उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. त्यामुळे लवकरात लवकर जे बाजारभाव वाढीसाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजे.